नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. पिंगळा गीत आपल्यासाठी. पिंगळा माद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा माद्वारी. तू ऐकणा ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणी नशिबाला, तू रडतो रे ठाई ठाई. तुम्ही माणसाल घरदार, इथं सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणी नशिबाला, तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही माणसानं पैसा अडका, इथं सगळंच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणी नशिबाला, तू रडतो रे ठाई ठाई. तुम्ही माणसाला सोनान पोर, ते आपल्या मागल चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणी नशिबाला, तू रडतो रे ठाई ठाई. तुम्ही माणसाला गोडान हाती, त्याची क्षणात होईल माती. रावण गेला लंका जळाली, तशी आपली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणी नशिबाला, तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा माद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा माद्वारी. आलिया संसारा उठा वेगळे कराळा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? येथे आपलं काय आहे बरं? कधी बिछाना आवरावा लागेल सांगता येत नाही. म्हणून परमेश्वराचं नामस्मरण करून खऱ्या अर्थानं परमार्थ साधत जीवन जगण्याचा प्रयत्न करणं ते खरं जगणं आहे. रामकृष्ण हरी.